ना? नको का जाऊ कशा कशा आहात सगळेजण? झालं का चहा वगैरे? सर्वांसाठी एक गुड न्यूज, नवीन चॅनल ओपन झालेलं आहे आणि त्याचं मी शेर स्कॅन त्याला लावला आपलं फोटो, तर त्याच्यावरती स्कॅन करून नवीन चैनल वरती पोहोचा. भांडी पडली का होतं? धावपळ धावपळ धावपळ. चला या लाईव्हला या पटपट. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा आणि मजेत राहा. अरे हो, चला लाईव्हला या. कुठे गेले बाकी सगळे? नवीन चॅनल ओपन झालेला आहे आणि त्याचं शेअरचा फोटो मी थंबनेलला लावलेला आहे. थंबनेल वरून डायरेक्ट स्कॅन होत असेल, होतो का बघा. होत असेल तर स्कॅन करून डायरेक्ट नवीन चैनल वरती पोहोचा. आणि आपण गप्पा गोष्टी करण्यासाठी मी बघतच आहे की ते कसं होतंय ऍडजस्टमेंट वगैरे नाही का, ते सगळं ऍडजस्ट करावं लागणार आहे मला. आणि तुम्ही तिकडून बोलणार आणि मी इकडनं माझे अनुभव सांगणार, तुम्ही तिकडनं अनुभव सांगणार, मी ऐकणार नाही का. या सगळ्या गोष्टी व्हायला थोडा वेळ लागतो. कामाच्या निमित्ताने मला टाइम पण जमत नाहीये. त्यासाठी नवीन चॅनल ओपन झालेला आहे आणि मी थंबनेलला माझा तो शेरापचा फोटो पण लावला, त्याला स्कॅन करून पोहोचता येत असेल तर तुम्ही पहा, नाहीतर मग मला मेसेज करा. आणि माझ्या इन्स्टावरती जावा, इन्स्टावर जाऊन तिथून डायरेक्ट 3 नंबरचा जो माझा आहे लिंक त्याच्यावर क्लिक करून मग त्या चॅनलवरती पोहोचा तुम्ही.
आणि मला तो सापडलेला आहे YouTubeवरून. आपण लाईव्हला कसं बोलू शकतो एकमेकांशी, असं कसं बोलू शकतो, तो मला सापडलेला आहे. आणि मी प्रयत्न करते लवकरात लवकर तो लिंक तुमच्यापर्यंत कसा पोहोचवायचा. थोडासा हे होतंय त्या तो लिंक एकदा तुमच्यापर्यंत पोहोचला म्हणजे मी इकडनं कनेक्ट केलं ना की आपल्याला बोलता येईल निवांत. झालं का मग सर्वांचं चहा पाणी वगैरे? काहीतरी बोला यार. एवढे जण तुम्ही माझ्या चॅनलवरती आले, खूप खूप धन्यवाद तुमचा. पण लाईक करत जावा. हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक करत चला यार. एवढे जण माझ्या चॅनलला आले आणि मी ठीक आहे, मस्त आहे. तुम्ही कशा आहात? बघा, देवीचं दर्शन घ्यायचं आहे का कोणा? दर्शन घडवते तुम्हाला या. माझ्यासाठी नाही यार, या देवी करा. कशी आहे आमची देवी आई सांगा बरं. पौर्णिमाचा? हो, गुरुपौर्णिमा आहे ना आता. या इच्छा गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. तर सुरुवात आपण तेव्हापासूनच करूयात असं मला वाटतं. तर लवकरात लवकर बघते मी कट करीन आणि तुम्हाला एक काम करा, नाहीतर इंस्टावरती आहे ना तुम्ही माझं चॅनल बघा. इंस्टावरती तुम्ही माझं चॅनल बघा आणि तिथून मला हाय मेसेज टाका. मी इकडनं तुम्हाला YouTubeवरून तुम्हाला मी तिकडे इंस्टावरती तुम्हाला हे करते, मी कनेक्ट करते, तिकडे लिंक पाठवून तुम्हाला कनेक्ट करते. इंस्टावरती कोण कोण माझे व्हिडिओ पाहतात तिथून मला हाय मेसेज टाका. मी YouTubeवरून इकडनं तुमच्या ह्याला लिंक टाकते आणि तुम्ही ते लिंक कनेक्ट करून YouTubeला कनेक्ट व्हा. बघू होतंय का, असं म्हणते मी.
तर करूयात का कट? म्हणजे मी डायरेक्ट तुम्हाला पटापट इन्स्टाला जावा माझ्या आणि तिथून मला हाय मेसेज टाका. माझं इन्स्टाची आयडी नागमणी पाटील असं नाव टाका. हे सेम सेम आयडी आहे. नागमणी पाटील असं टाका, माझं इन्स्टा ओपन होईल. इंस्टाग्राम ओपन झालं की तिथून मला हाय मेसेज टाका. हाय मेसेज टाकले की तुम्हाला मी इकडनं लिंक पाठवीन youtube कनेक्टची. एकदा कनेक्ट झालं ना की मग आपल्याला बोलता येईल. ए ओंकार, देऊ दूध? मग काय देऊ? बाय गाईस. लवकरात लवकर इंस्टाग्रामला जाऊन तिथून हाय मेसेज टाका, म्हणजे मला तुम्हाला लिंक पाठवता येते.